तर अचानक मला आहे ना समोर असे दोन दोन माणसं, अडीचची वेळ होतं, 2:15 ते अडीचची वेळ, दोन माणसं समोरून चालत येताना दिसले आणि त्यांची हाईट पूर्ण 7 फूट होती.
हं.
मी त्याच्या बघत होतो आणि पूर्ण मी बघतोय त्यांना व्यवस्थित.
हं. बरोबर.
तर थोडी माझ्या मला शंका आली, मला काहीतरी गडबड आहे वाटलं, कारण मला असे दृश्य दिसायला लागायचे म्हणजे.
हं. हं.
पण मी कोणाला बोलायचं, मित्रांना बोललो तर पण घाबरतील करून.
हं, हं, हं.
तर कसं असतं आपल्या माणसामध्ये ना मनुष्यगण, देवगण आणि राक्षसगण हे प्रकार आहेत.
हं.
राक्षसगण आणि मनुष्य ह्यांना दिसणारच असं माझं मत आहे.
बरोबर. हं, हं.
देवगणाचं मला काही एवढं माहिती नाही, पण जेवढं मला समजतं तेवढं मनुष्यगणावरती ते हावी होतात पूर्ण. मी हळूच असं मागे बघितलं तर खरं वाटणार नाही, 20 फुटावरती एक बाई उभी होती. ते पूर्ण काय ना काळ होतं, डोळे पूर्ण बघितले, डोळे पूर्ण आहेत ना लाल, म्हणजे ते बाजूला ते असतं ना ते लाल, पूर्ण लाल डोळे झाले, मध्ये काळाचा ठिपका.
हं, हं. हं, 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 हं.
मी बघितलं आणि साडी पूर्ण सफेद रंगाची, त्याच्यामध्ये हिरव्या रंगाची, पूर्ण व्यवस्थित निरीक्षण करत, पण मला त्याचे पाय दिसत नव्हते.
हं, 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 हं.
ते झटकन 20 फुटावरून 10 फुटावरती आली.
हं, हं.
मी अजून घाबरलो भरपूर, म्हणजे मला आता काय करू मला कळत नव्हतं. मी परत दिलं, मला माफ करा, मला माफ करा, मला माफ करा असं केलं ना, तर थोडं खाली बघितलं ना तर थोडं तर वरती म्हणजे काहीच नव्हतं तिथे.
नमस्कार सर.
नमस्कार, माझं जय धामणे नाव.
काय नाव सर आपलं? जय धामणे.
धामणे, धामणे.
धामणे, ओके.
हो हो.
कुठले सर मूळचे आपण?
ॲक्च्युली मी गोरेगावचा आणि गाव माझं आहे दापोली.
गोरेगाव, दापोली, कोकण.
हो, दापोली रत्नागिरीमध्ये, कोकणमध्ये. हो,
येस येस. आपण कसा संपर्क केला सर आम्हाला?
मी यूट्यूबवरती ते बघत असतो म्हणजे असे, तर त्याच्यामध्ये पाहिलं, मला नंतर मला तुमच्याशी संपर्क साधला.
हं, हं. हं, हं, हं. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल.
धन्यवाद.
काय घटना होती सर आपली?
ॲक्च्युली काय झालं माहिती आहे की मी पूर्वी आणि नंतर भरपूर मोठा फरक आहे की पूर्वी मी देव किंवा भूत हे मानायचोच नाही.
हं, हं. हं, हं. येस येस. हं.
मी जर अंधश्रद्धा हे वगैरे समजायचो, म्हणजे इव्हन घरी पूजा असली तरी पण मी तिथे आरतीला पण उभं राहायचो नाही.
हं.
म्हणजे हे काय आहे, काहीच नाही, असा माझा स्वभाव होता.
हं. हं.
पण तो भ्रम नंतर दूर झाला माझा. काय झालं की आमच्या सौभाग्य होते, ह्या स्वामी समर्थ भरपूर हे करतात त्यांचं, आणि माझी आई नेहमी माझ्या मागे लागलेली असते की शनिवार तुझा आहे उपवास पकड, पण नेमकं मी शनिवारी नॉनव्हेज खायचो, असं व्हायचं.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं.
आणि त्याच्यामुळे काय झालं, मी धरायचोच नाही, मी देव वगैरे किंवा भूत वगैरे मानायचोच नाही.
हं, हं, हं.
पण हे काही काही भ्रम असे माझ्या समोर आहेत ना, दृश्य बोलतात तसे दिसायला लागले होते, पण मी त्याला इग्नोर करायचो.
हं, हं.
एकदा काय झालं की माझे मित्र होते जे पुण्याला राहायचे आणि मी मुंबईला.
हं. हं.
आम्ही फ्रायडे नाईट वगैरे असं चल दापोली जाऊया, कारण माझ्या घरी गावी कोण नसतं, एक वेगळंच घर बांधलेलं आहे.
हं, हं, हं.
तर ते तिकडून पुण्यावरून यायचे आणि मी पनवेलला भेटायचो.
हं.
मग पनवेलवरून आमचं ठरलेलं असायचं की 40 ते 50च्या स्पीडमध्येच गाडी ठेवायची आणि एक एक तासानंतर हॉल यायचं आणि चालायचं, पुढे जायचं, चावेरे पुढे जायचं.
हं. बरोबर. हं.
असं करता करता आणि ह्या ज्या सर्व घटना झाल्या ना या सर्व शनिवारच्या आहेत, शनिवारीच, बाकी या कोणत्याच दिवशी नाही.
हं. हं, हं.
असंच करता करता मध्ये एक थोडं माणगाव वगैरे, माणगाव आणि गोरेगाव तिथे लागतं कोकणात जाणार पूर्वी, तिथे गाडी थांबवली आम्ही.
हं. हं.
I think 1:45च्या सुमारास. आणि काय झालं, तिथे आम्ही चहा वगैरे प्यायलो.
हं.
नंतर म्हटलं गोरेगावच्या साईडने जर गाडी घातली तर थोडासा घाट लागतो, म्हणून आम्ही पुढे टोल रोड आहे बोले तिथून जाऊया.
हं. हं.
आम्ही तिकडून गाडी पुढे घातली. नंतर पुढे एक नदीसारखी लागते, म्हणजे एक ब्रिज आहे, ब्रिजच्या पुढे आम्ही गेलो गाडी आणि तिकडे 2:15 झालेले बरोबर रात्रीचे.
हं. हं. कितीचे? दुपारचे? रात्रीचे 2:15. हं.
तर मी मित्रांना म्हटलं की गाडी थांबूया करून दे, मस्त क्लायमेट होते करून.
हं, हं.
तुला ठीक आहे. आणि मी माझ्या मित्रांना पहिले सांगितलं, जेव्हा मी बोलेन की बसा की मग विचारायचं नाही की का थांब जरा वगैरे, असं मला अजिबात बोलायचं नाही.
हं, हं.
पहिलेच मी सांगून राहिले की कमांड मी करतो मीच.
हं, हं, हं.
काय झालं की आम्ही बाहेर थांबलो, ते जरा स्मोक वगैरे करायला लागले.
हं, हं.
मी वातावरण असं बघतो इकडे तिकडे, बरं छान आहे, याला निसर्ग म्हणतात, असं मी माझ्या पद्धतीने विचार.
हं, हं.
थोडक्यात काय झालं माहिती आहे की एक कुत्र्याचा भोंगण्याचा आवाज सुरू झाला मेला असे.
हं.
त्याच्यानंतर 1 2 3 ते डॉल्बी सराउंड कसं होतं, साऊंड कसं हे होतं, भरपूर मोठा आवाज आला.
हं, हं.
मला अरे बापरे हे काहीतरी होते. तर मित्रांना म्हटलं चला गाडीत बसा करून.
बरोबर. हां.
तर माझा मित्र ड्रायव्हिंग सीटवरती बसला, दुसरा मित्र होता तो पहिला पुढे होता, तो मागे बसला, मी पुढे बसलो ड्रायव्हिंगच्या बाजूला, ड्रायव्हरच्या बाजूला.
हं. हं, हं, हं.
म्हणजे
हं.
गाडी स्टार्ट करतोय, गाडी चालू होत नाहीये. मी असंच फक्त समोर पुढे बघतोय, मला हा काय करतोय, गाडी स्टार्ट होत नाही म्हणून बघ जाऊ कर आणि असं पुढे बघतोय. तर अचानक मला आहे ना समोर असे दोन माणसं, 2:30ची वेळ होते, 2:15 ते 2:30ची वेळ, दोन माणसं समोरून चालत येताना दिसले आणि त्यांची हाईट पूर्ण 7 फूट होती.
हं.
मी त्याच्या बघत होतो आणि पूर्ण मी बघतोय त्यांना व्यवस्थित.
हं.
7 फूट होती, सफेद पूर्ण ड्रेस, वरती जे हे असतं ना फेटा, तो ग्रीन कलरचा होता.
हं. हं. ग्रीन होतं. हं.
हां, त्यांची पूर्ण दाढी एकदम व्यवस्थित आणि स्किन आहे ना एकदम कोरी गोरी एकदम, म्हणजे हे एकदम जबरदस्त अरब आणि पठाण असतात तसे वाटत होते.
हं, हं. हं. हं, हं, हं.
मी म्हटलं कारण त्या बाजूला मोहल्ला म्हणजे मुस्लिम लोकांचं असं मस्जिद वगैरे जात असेल म्हटलं, नमाज वगैरे सकाळचा वेळ.
हं, हं.
ते मी त्यांना पूर्ण बघतोय, माझ्याकडे बघत नाही, ते त्या साईडलाच बघतो. ते दोघे चालत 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 असे आणि आमच्या गाडीला जसं त्यांनी क्रॉस केलं ना, गाडी स्टार्ट झाली, गाडी पुढे गेली. मी विचार करत असं पुढे गेलो पुढे गेलो पुढे गेलो.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर बघतो माहिती आहे की त्यांच्यात कंदील पण होते.
हं.
मी असा विचारच करत होतो, कंदील होते म्हटलं ह्या वेळी ह्या आत्ताच्या याच्यामध्ये जरी नमाज वगैरे पडायला जात असेल तर टॉर्च घेऊन जायचं ना, कंदील कशाला घेऊन जाणार.
हं. हं.
तर थोडी माझ्या मला शंका आली, मला काहीतरी गडबड आहे म्हटलं, कारण मला असे दृश्य दिसायला लागायचे म्हणजे.
बरोबर. हं. हं, हं, हं.
पण मी कोणाला बोलायचं, मित्रांना बोललो तर पण घाबरतील करून.
हं, हं.
3-4 किलोमीटर पुढे गेलो तर मित्रांने मी म्हटलं अरे तिथे ती दोन माणसं तुम्हाला दिसली का? तर ते म्हटले दोन माणसं कुठे?
हं.
अरे काय बोलतो म्हटलं, बोललं दिसले असते तर मी गाडी सोडून पळून गेलो असतो.
हं. हं, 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 हं.
मी नंतर ते सर्व हसण्यामध्ये गेलो तर घाबरणार वगैरे. मग तसेच आम्ही आमच्या गावी गेलो.
हं. हं.
शनिवारची रात्र चालू होती, शनिवारी म्हणजे शुक्रवार रात्री आणि शनिवारचे सकाळचे पहाटेचे 2:30 ही गोष्ट.
हं. 2:30 वाजले. बरं.
आम्ही 4 वाजेपर्यंत दापोलीत पोहोचलो, जरा आराम केला.
हं, हं.
नंतर पावसाच्या सीझनमध्ये कसं माहिती आहे, आमच्या इथे बरोबर म्हणजे पोहळ वगैरे बोलतात माहिती आहे का, म्हणजे धबधबेसारखे असे आलेले असतात.
हं, हं, हं.
हां, त्यांना म्हटलं चला आपण तिकडे जाऊन आंघोळ करूया.
हं.
आम्ही गेलो, निघालो तिथे, गेलो तिथे आणि ते अशी वाट वगैरे होती, त्याला इथून तिथून मला समजेल इथून परत येण्याचं.
हं.
गेलो, आंघोळ वगैरे केली, दुपारचे 12 वाजलेले.
हं.
मी येताना मला ती वाटच मला मिळत नव्हती.
हं, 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 हं.
तर मी म्हटलं मला माहिती आहे की ह्या वेळा थोडंसं देवाला करू म्हटलं की बाबा आम्ही चुकलोय, मला माफ करा, आम्हाला रस्ता दाखवा.
हं. हं, हं, हं.
आम्ही निघालो ना तिघे जण, ते दुसऱ्या गावामध्ये बाहेर पडलो.
हं. अरे बापरे!
हां, आणि तो माझा मित्र मला म्हणाला की अरे येताना तर एवढं लांब नव्हतं, तू कुठे इथे हे कुठल्या रस्त्यावर तुम्ही घेऊन आला?
हं, हं.
मी म्हटलं अरे बाबा मी तुम्हाला असं दाखवण्यासाठी घेऊन आलो. म्हणजे त्यांना मला घाबरायचं नव्हतं, नाही तर घाबरलं फुकटचं पिकनिकची मजा येणार.
बरोबर. त्यांना हा प्रकारच माहिती नव्हता.
हां, त्यांना माहिती, मला समजत काही ना काहीतरी गडबड चालली आहे.
हं, हं, हं.
मग त्यांना तिथून घेऊन आलो, नंतर आलो घरी. हा, इथपर्यंत ठीक होतं. मला आतापर्यंत लांबून भास होत होते, पण असं जवळचं बोलतात ना, कारण मी जास्त ठेवायचं हे अंधश्रद्धा असंच मानायचो.
हं.
पण ह्या गोष्टीपासून मला काही काही जाणवलं की नाही नाही नाही, हे काहीतरी वेगळंच प्रकार दिसतंय म्हटलं आपल्याला.
हं.
कारण कसं असतं आपल्या माणसामध्ये ना मनुष्यगण, देवगण आणि राक्षसगण हे प्रकार आहेत.
हं. हं. हं.
राक्षसगण आणि मनुष्यगण ह्यांना दिसणारच असं माझं मत आहे.
बरोबर. हं, हं, हं.
देवगणाचं मला काही एवढं माहिती नाही, पण जेवढं मला समजतं तेवढं मनुष्यगणावरती ते हावी होतात पूर्ण.
हं. हं, हं, हं.
ओके, त्याच्यानंतर हा प्रकार झाला. त्याच्यानंतर काही महिन्यानंतर मी गावी जायचं जर टाळायला लागलो एकटा, की मला काहीतरी हे होते करून तिकडे जाऊन.
हं, हं.
नंतर मे महिना, त्याच्या एक वर्ष झालं त्याच्यानंतर मे महिन्यामध्ये मी गावी गेलेलो.
हं, हं.
मी सांगतो हे आत्तापर्यंत मला दुरून दिसतं, म्हणजे भास व्हायचे लांबून.
हं, हं, हं.
ठीक आहे. त्याच्यानंतर एकदा काय झालं की एक वर्ष झालं, त्याच्यानंतर मी गावी गेलो होतो. असंच मे महिना होता आणि मे महिन्यामध्ये मला बरोबर तारीकडे 28 तारीख होती ती, शनिवारीच संध्याकाळी मी आणि माझे काका आम्ही दापोलीला गेलो होतो.
हं. हं.
असंच तिथून नंतर परत येत होतो तर काय झालं, आमच्या कोकणामध्ये कसं स्टेप बाय स्टेप अशी घर आहे, म्हणजे असे बांध वगैरे बोलतात त्याला, आणि घराचे म्हणजे तुम्हाला पुढचं घर लवकर दिसणार नाही, आलं का लक्षात?
हं, हं. हं, हं. बांध. हं, हं.
तर रस्ता असा वरून जातो, ते आम्ही तिकडून आलो, आमचं काम केलं वगैरे आलो आणि पुढे जाऊन नंतर मग ते थांबले आम्ही आलो का, आणि त्यांना फोन आला की म्हटलं अशा अशा ठिकाणी फोन आला, मग तिकडे जावं लागेल मंदिरामध्ये, काहीतरी मीटिंग यायचं वगैरे असं.
हं. हं. हं, हं.
आणि मे महिन्यामध्ये दिवस जरा मोठा असतो.
हं.
ओके, तर मी बोला हा ठीक आहे, मी इथून उतरून खालून जाऊन निघून जातो घरी करून. मी असं उतरलो आणि समोरून निसर्गाने मला जरूर छान दिसत होतं, म्हणजे एकदम वेगळंच वाटत होतं.
हं.
मला वा मस्त कोकणात, हा मस्त डोंगर वगैरे.
कोकणाचं. हं.
पण मी फोन घेतला आणि माझ्या मित्रांना फोन करायला लागलो की म्हणजे काय असं आपण बोलतो ना की अरे या रे बघा कसा निसर्ग आहे, तर व्हिडिओ कॉल वगैरे केला वगैरे.
हं.
ठीक आहे, वेळ होती संध्याकाळी 6:10.
हं, हं. हं.
तर मी असं फोन वगैरे करतो, कमी 15-20 मिनिटं असे प्रत्येकाला व्हिडिओ कॉल करायचं आणि हे करायचं, असं ते चालू होतं माझं ते. आणि इथे काय झालं माहिती आहे, 6:30 माझा फोन आहे ना स्विच ऑफ झाला.
हं.
मेला अरे बापरे.
आणि असं करतो नंतर आपण माहिती आहे फोन स्विच झाला काहीच करू शकत नाही.
हं.
मग आपण फोन असं बघतो आणि असं थोडं स्वतःला असं करतो माहिती आहे, तसं मी करत होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर लिटरली असं आलं की मला ना मागे कोणतरी आहे असं मला जाणवलं.
हं, हं, हं.
म्हणलं काय प्रकार आहे म्हटलं.
हं.
आणि एक थंड अशी अशी हवा येते ना आणि एक वेगळा वास म्हणू शकतो त्याला, वेगळाच वास येतो तो, असं जाणवलं म्हटलं.
हं. हं, हं.
मी म्हणलं काय बोललं काय, मला दिसतंय सर फोनमध्ये कोणतरी आहे मागे उभं.
हं, हं, हं.
मला बघितलं तर पाहिजे आता म्हटलं. थोडासा घाबरलेलो
हं.
मी, हळूच असं मागे बघितलं तर खरं वाटणार नाही, 20 फुटावरती एक बाई उभी होती आणि ती अशी उभी होती की मी अक्षर घाबरलो होतो.
हं.
म्हणजे पुढे पाय ना आपले थरथरतात, म्हणजे आपले तुम्हाला माहिती कधी समजा तुम्ही ट्रेनच्या इथे आहेत, एकदा रेल्वे स्टेशन जवळ आहेत, तुम्ही वेगळ्या बाजूला बघता हॉर्न जोरात आला की आपलं पाय पण उचलता येत नाही, अशी होते कधी कधी.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. बरोबर.
आपला मेंदू त्याला हे करत नाही की अरे काही समजत नाही आपल्याला.
Yes, yes. हां. बरोबर.
त्या सिच्युएशनमध्ये मी तसा तिथे उभा राहिलो, तिला पूर्ण बघितलं ना आणि म्हणजे तिचे मी पूर्ण बघितलं आणि बघतच राहिलो.
हं. हं, हं.
ते केस आहेत ना आपण ते जटा वगैरे असतात नाही का, सफेद केस पूर्ण जटा वगैरे पूर्ण एकदम हे.
हं, हं, हं. हं, हं. हं.
आणि तुम्हाला स्त्रिया त्या मुलतानी मट्टी वगैरे लावतात माहिती आहे, माती वगैरे लावतात, ते सुकल्यानंतर माहिती असे क्रॅक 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 होतात तसं.
हं, हं. बरोबर. हां, हां. हां.
पण हे मुलतानी माती जी असते ती सफेद असते, हे पूर्ण काय ना काळ होतं.
हं.
डोळे पूर्ण बघितले, डोळे पूर्ण आहेत ना लाल, म्हणजे ते बाजूला ते असतं ना ते लाल, पूर्ण लाल डोळे झाली, मध्ये काळाचा ठिपका.
हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
मी बघितलं आणि साडी पूर्ण सफेद रंगाची, त्याच्यामध्ये हिरव्या रंगाची, तो पूर्ण व्यवस्थित निरीक्षण कर, पण मला त्याचे पाय दिसत नव्हते. मी आणि ते मी करतो ना तर माझ्याकडे पर्याय नव्हता, मी पळू पण शकत नव्हते, काही पण करू शकले असते.
हं.
मी अक्षरशः समोर आहे ना तर हात जोडले असे आणि सरळ तिला म्हटलं तुम्ही वयाने मोठ्या आहात, असं मान खाली घेऊन म्हटलं तुम्ही वयाने मोठ्या आहात, मला माफ करा, मी तुमच्या जागेमध्ये आलोय.
हं. हं, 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 हं.
ते झटकन 20 फुटाहून 10 फुटावरती आली.
हं, हं.
मी अजून घाबरलो भरपूर, मला आता काय करू मला कळत नव्हतं.
हं.
मी परत तिला मला माफ करा, मला माफ करा, मला माफ करा असं केलं ना, तर थोडं खाली बघितलं ना तर थोडं तर वरती म्हणजे काहीच नव्हतं तिथे एकदम. म्हणजे इकडे तिकडे बघितलं कोण, म्हणजे काय करू, म्हणजे नाही नाही काय ते आपल्याला असं मला वाटलं, पण बोलू नको आता इथे उभं राहणं बरोबर आहे. मी तसाच धावत जे सुटलो ना <clears throat> sir माझ्या घराजवळ, ठीक आहे, घराजवळ माझी ती काकी होती, त्यांना विचारलं, बोललो काकी मला असं असं तिथे दिसलं करून.
हं, हं.
काकी बोलले काय नाही रे तू काय असं काही नसतं, मला मी ती कधीपासून राहते, मला काय दिसलं, तुला कसं दिसलं, हे असे आता विश्वास ठेवणार नाही कोण.
बरोबर. हं.
घरी आल्यानंतर माझा मोबाईल पुन्हा चालू,
चालूच होता.
पूर्ण चालू. तिथे स्विच ऑफ झालं तर पूर्ण तिथे मोबाईल चालू.
ओके.
मला आयुष्यपत हे काय, मी म्हणजे थोडंसंही झालं, पण कसं असतं माहिती आहे, आपण आहे ना मी घाबरतो, पण माझी लिमिट आहे की ह्या लिमिटपर्यंत मी 60% घाबरतो, 60% मी घाबरवणं बंद करून होतो, मग आपल्याला फेस करायचं.
हं. बरोबर.
आलं लक्षात? हे असं झालं होतं. पण तेव्हापासून मला समजलं की मी तेव्हा जेव्हा घाबरलो तेव्हा माझ्या डोक्यामध्ये एक आलं होतं की ही जर शक्ती आहे, ही निगेटिव्ह शक्ती आहे, याचा अर्थ माझ्या डोक्यात एक झाला म्हणजे दैवी शक्ती पण आहे.
हं. हं. बरोबर.
आलं लक्षात? ही आहे. आणि ते थोडंसं मला एक बोलतो ना, आतून एक कॉन्फिडन्स येतो, मी हे दिसतंय मला, हे मला दिसतंय, याचा अर्थ मला मान्य करावं लागेल की दैवी शक्ती पण आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तिथे एकदम फिट झालेला हा भयानक प्रकार झाला होता
अगदी जवळून बघितले तुम्ही.
एकदम. मी किती जणांना म्हटलं अरे असं झालंय, बोलले नाही. मी नंतर मी माझ्या काकांना बोललो, जे मला सोडून गेले होते ना, मी दुसऱ्या ठिकाणी गेले, त्याने म्हटलं, ते बोलले अरे नाही रे असं काही नसतं, तुला काहीतरी वेगळं भ्रम झाला असेल. म्हणलं ठीक आहे. मला असं भ्रम तर होऊ शकत नाही, मला भ्रम असतं तर मी एवढ्या गोष्टी झाल्या तर मी बोललो कसं असतं, काहीतरी मला जाणवलं ना, मी बघतोय यार.
हं.
त्याच्यानंतर बरोबर 3-4 महिने झाल्यानंतर ते काकाही मुंबईत आले, मी इथे होतो, त्यांना असाच फोन केला.
हं.
मी त्यांना म्हणलं खरोखर सांगा, ह्या गोष्टी ज्या माझ्यावर झाल्या त्या खरं आहेत की नाही, कारण त्यांचं आहे ना वाचन भरपूर आहे, गरुड पुराण वगैरे भरपूर ते वाचतात, इतिहास वगैरे भरपूर त्यांना माहिती आहे.
हं. हं, हं.
तर त्यांना मला खरं सांगा ना, तर ते नंतर मला म्हणाले काय माहिती आहे, ॲक्च्युली तू तिथे घाबरला असतास, तुला ताप वगैरे काय आला असता, म्हणून मी ते तुला बोललो की ह्या गोष्टी खोट आहेत, पण ह्या गोष्टी असतात. हे मुंबईला मला 3 महिन्यानंतर त्यांनी सांगितलं.
हं. हं, हं, हं.
आलं लक्षात? हा असा प्रकार घडला.
हं.
तेव्हापासून मी शनिवारचा उपवास पकडायला लागलो.
हं.
आणि दुसरी गोष्ट कसं असं माहिती आहे, तुम्ही नॉनव्हेज खाल ना, नॉनव्हेज म्हणजे काय असतं, भूत आपल्याला कुठे दिसतात, स्मशानभूमीच्या इथे.
हं. हं.
तुम्ही नॉनव्हेज खाताय म्हणजे आपल्या शरीरात म्हणजे आपण एक स्मशान फिरतो, म्हणजे अर्थात ती निगेटिव्ह शक्ती तुमच्या जवळ येणार.
हं. नेमकं नॉन-व्हेजने असं काय म्हणजे अट्रॅक्ट होतं? काय चुकतं तिथे?
ते मला माहिती आहे, पण ते नॉनव्हेज तुम्ही असलं की त्या शक्ती येणार जवळ. आणि तुम्हाला बघायचं असेल ना तर रात्री 2 ते 3, रात्री 2 आणि 3 ही एकदम जबरदस्त वेळ असते, ते जबरदस्त हे असतात म्हणजे ॲक्टिव्ह एकदम.
ॲक्टिव्ह असतात.
नंतर 3च्या नंतर आपली दैवी शक्ती एकदम हे होते.
ॲक्टिव्ह होते, बरोबर.
हां, तुम्ही 3:15 वाजता, 3 वाजून 20 मिनिटं, 3 वाजून 25 मिनिटं देवासमोर बसा व्यवस्थित, देवाकडे मागा.
ब्राह्मण. हं, हं.
आणि मागा म्हणजे असं ना की मला दे करून, तिला आपण जसं आई वडिलांकडे मागतो तसं त्यांच्याकडे मागा की मला हे पाहिजे, ते होणार.
किती वाजता हे?
3 वाजून 20 मिनिटांनंतर,
ऐकून घ्या. 3 वाजून 20.
3 वाजून 20 मिनिटांनंतर एकदा तुम्ही देवासमोर बसा एकदा आणि मागा की मला असं पाहिजे काही. हो, लगेच मिळालं नाही की तुम्हाला आता म्हटलं की लगेच संध्याकाळी मिळेल असं नाही, पण तुम्ही मागा बघा, दैवी शक्ती एकदम ॲक्टिव्ह असते.
हं. हं.
तेव्हापासून माझा विश्वास पूर्ण बसला की हिने दाखवलं याचा अर्थ दैवी शक्ती आहे. आता आपण कसं म्हणतो की समजा आपण 0 आहोत, इथे +1 +2 +3 +4 100, इथे -1 -2 -3.
हं. हं.
ओके, दैवी शक्ती अशी प्लसकडे जाते आणि ही निगेटिव्ह शक्ती ह्या मायनसकडे असते.
हं. हं. बरोबर.
आपण जे आपल्याला कुठली शक्ती अट्रॅक्ट करते सांगतो तुम्हाला मी.
हं, हं.
आता समजा एक 35 आणि 40% मिळालेला मुलगा आहे, ओके, तो 40% वाला, मी एक सांगतो फक्त,
हं. हं. हं.
तुम्हाला माहिती आहे की दैवी शक्ती आणि याच्यातले मी तुम्हाला सांगतो थोडक्यात, मी माझ्या पद्धतीने तर्क मानतोय की एक असतात जे नापास झालेले विद्यार्थी असतात, जे भरपूर खोडकर असतात, तर 40% वाला मुलगा आहे ना तिथे लगेच अट्रॅक्ट होणार त्याला, ते बरं तिथे काय करायचं नसतं, फक्त मजा मजा करायची असते.
हं, हं. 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 हं, हं, हं. हं.
पण तुम्हाला जर 60%, 70%, 80%, 90% काढायचे असतील तर तुम्हाला भरपूर साधना, भरपूर मेहनत, भरपूर अभ्यास करावा लागतो.
हं.
ती करण्याची तयारी असली पाहिजे आपली, तर आपण तिथे पोहोचणार. म्हणजे मेहनत, साधना करावी लागते.
हं.
याचा अर्थ देव जर तुम्हाला बघायचं तर तुम्ही तुमचं अंतःकरण भरपूर चांगलं ठेवलं पाहिजे, असा माझा तर्क आहे.
हं.
आलं का लक्षात?
हं.
हां, निगेटिव्ह शक्ती लगेच जाणार, त्या लगेच असतात.
आणि या उलट निगेटिव्ह शक्तीकडे सहजासहजी, एकदम सहजासहजीच.
हां, एवढं मी म्हणतो की तुम्ही कुठल्याही झाडाखाली किंवा गावी वगैरे कुठे जाता की डायरेक्ट तुम्ही काही काही कोणी पण जातो, कोणी कुठेही टॉयलेट वगैरे करता, करू नका म्हटलं.
हं. हं.
ह्या ॲक्टिव्ह असतात तिथे, की करत असाल तुम्ही माफी मागा तिथे.
बरोबर. हं.
आणि हे बघा, तुम्ही आजही तुम्ही किती पण तुम्ही याच्यावरती गेला असणार कुठल्याही चॅनलवरती, ते म्हणतात मी तिकडे जाताना मला दिसलं, मी तिकडे जाताना दिसलं.
हं.
पण तुम्हाला असं कधी तुम्ही ऐकले का ते भूत माझ्या इथे आलं, आपण तिकडे जातो, त्यांच्या ह्याच्यामध्ये आपण जातो, ते आपल्या इथे येत नाहीत.
हां.
आलं लक्षात?
बरोबर.
तुम्ही तिकडे जाता, हां, असं असतं ते.
आपण गेलोय. हं.
मग कुठेही जाताना जर हे करून जायचं म्हणलं नाही, कारण मी ॲक्च्युली मी काय म्हणतो, मी पहिला हे अंधश्रद्धा म्हणजे हेच करायचंच नाही म्हटलं, देव आणि बोल हे ना मानायचंच नाही म्हटलं.
हं.
हे सगळ्यांना माहिती होतं मला. इव्हन ते आपण पूजेला माहिती आहे ते, किंवा कुठे लग्न असेल तर आपण नारळ वगैरे ठेवत जातो इथे, ह्या विचार त्या मी मला हसायला यायचं, मला अरे हे काय, हे काय नसतं रे.
हां.
मला सत्यनारायणाची पूजा किती माहिती आहे, भटजी येतात नंतर त्याच्यामध्ये इथे हे दे ते दे ते दे हे असं करतो.
हं. भरपूर काही ठेवतात.
मला ते एवढा कंटाळा यायचा, अरे काय म्हटले एवढा बस काय नसेल. पण नंतर मग त्याच्या मागचं समजलं की जी आपण जेव्हा नवीन घर बांधतो, ओके, तर घर बांधताना ना आपण त्याच्यानंतर घर बांधल्यानंतर आपण पूजा करतो.
हं. हं.
ते का करतो माहिती आहे? कारण जेव्हा ते घराचं खोदकाम वगैरे चालू असतं ते असंख्य जीव तिथे मेलेले असतात. खोदकाम करून जे बरोबर मुंगी म्हणा किंवा कुठलं काही म्हणा, कीटक म्हणा, विंचू वगैरे काय पण, ते मारले जातात.
हं, हं. हं.
त्यांची ही आत्मा असते, त्यांना पण थंड करत असतो
हं. हं.
की बाबा शांत व्हा.
किती बारीक विचार केलाय म्हणजे.
मी अरे मी एवढं आहे की मी एकदम बदललो थोडक्यात.
हं.
थोडक्यात मला नाही नाही नाही, ती निगेटिव्ह शक्ती मला दिसते तेव्हा मी समजलं की पॉझिटिव्ह शक्ती आहे. हे माझं, मला लोकांचं माहिती आहे, पण माझं तर मला समजलं की बाबा आहे.
हं. नक्कीच.
आलं लक्षात? असं झालं ते
हं. फारच विचित्र अनुभव होता तुमचा.
विचित्र अनुभव. म्हणजे त्याच्यामध्ये एक पण आहे की ती निगेटिव्ह शक्ती पण तुम्हाला डायरेक्ट काही करू शकत नाही, कारण आपलं शरीर पंचमहाभूतापासून बनलेलं आहे, बरोबर?
हं, हं, हं. बरोबर.
त्यांच्याकडे ते नसतं.
हं, हं, हं.
आलं लक्षात? ते तुम्हाला काही करू शकत नाही, फक्त तुम्ही तेवढं घाबरणार, म्हणजे भीती वाटतेच, पण एका लिमिटवर थांबून द्यायचं की ते तेवढं काही करत नाहीत, कारण तुम्ही त्यांच्या तिथे जाते, ते तुमच्या इथे येत नाहीत.
हं. त्यांना कळत असेल ना आपण घाबरलोय म्हणून?
हा मग आणि काही काही जण आत्महत्या करतात, लक्षात?
हं, हं.
तर त्यांना काही वाटतं की अरे बाबा हे म्हणजे काही असं की त्यांना टेन्शन ते झेलू शकत नाहीत, मग ते सुसाईड करतात की ह्या सर्व तुम्ही दूर जातो.
हं. हं.
पण तसं होत नाही, त्यांचं शरीर जातं पण त्याचा आत्मा तिथेच असतो, कारण त्याला ती परवानगी नसते. कारण समजा त्यांनी 35व्या वर्षी काही करून त्यांनी आत्महत्या किंवा सुसाईड केली आहे, तर त्याचं मृत्यूची वेळ ती नव्हती, त्याचा मृत्यूची वेळ 65 की 70 असणार, तोपर्यंत ती आत्मा तिथेच असणार.
हं. हं. हं.
ते त्याला सर्व बघत आहे, पण तो काही करू शकत नाही.
तेव्हा तर वेळ निघून गेली ना आता.
हां, कारण त्या शरीर आपण जाऊन टाकलेलं असतं,
हं, हं, हं.
ते आत्मा तिथेच असतं. आणि तेव्हा त्याला तपास, कारण ते भरपूर हे जे आत्मे जे असतात ते भरपूर दुःखी असतात ॲक्च्युली.
हं. हं, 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 हं.
आलं लक्षात?
हं.
कारण मी म्हटलं की मी सुसाईड केलं, पण नंतर मी इथेच आहे, पण माझे शरीर नाही आहे.
शरीर नाहीये, बरोबर. हं.
आणि नंतर मी हे होतं ना की मला मी काय करू शकत नाही माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मित्रांसाठी मी काय करू शकत नाही,
हो, काहीच नाही करू शकत.
कारण तुमच्याकडे शरीर नाही आहे. म्हणून ते काही काही जण आत्महत्या करताना तर मला तर हेच म्हणायचं, म्हणजे हा विचार करा पाहिजे थोडंसं.
काय आत्महत्याने काय टेन्शन, काय काय होणार आहे? समस्या तर तशीच आहे ना ती.
हां, समस्येनंतर ती व्यक्ती तो आत्मा बघत असतो, अरे यार.
हं, हं.
आणि जे आत्मे असतात ना ते ॲक्च्युली भरपूर बोलतात ना त्याला काय बोलतात, दुखत असतात ते.
हं. दुःखात असतात.
हो,
नक्कीच फारच विचित्र अनुभव होता तुमचा.
विचित्र अनुभव म्हणजे मी हे विचार केला, मी म्हटलं ना मी एकदम बदललो
हं.
की मला मान्य करावं लागले की देवी शक्ती आहे. आपण देवाच्या म्हणजे आमचे सौभाग्यवती जे आहेत त्या स्वामी समर्थांचे एकदम जबरदस्त भक्त,
स्वामी समर्थांना मानतात का ते?
एकदम.
हं.
मी तर मला घेऊन जायचं तरी मी कंटाळा करायचो
आणि आता?
ना. आता तर मी शनिवारचा उपवास, शनिवार शुक्रवार मी तर म्हटलं आता मांसाहार करायचं पण टाळून द्यायचं.
मित्रांनो, नक्कीच सरांचा अनुभव हा काहीतरी म्हणजे काहीतरी नाहीच काहीतरी एक शिकवण लागून घेण्यासारखा आहे. त्यांचे जे अनुभव आहेत ते नीट तुम्ही बघून घ्या, ते काय सांगतायत. आत्ता जर हा व्हिडिओ तुम्ही आत्ता या पॉईंटला बघत असाल तर अजून देखील तुम्ही देखील यांच्यासारखा विचार करत असाल की काय गोष्टी नाहीत, तसं नाही, त्या गोष्टी तुम्हाला समजून येत नाहीयेत पण त्या गोष्टी आहेत. हा एकदम प्रत्यक्ष अनुभव सरांनी सांगितला आता.
हो हो हो, नक्कीच.
नक्कीच धन्यवाद, आपण वेळ दिला सर आणि स्टुडिओला आपण आलात, धन्यवाद त्याबद्दल.
धन्यवाद. Thank you.